कंपनी असू दे आहे सर्व कंपनी मी मला सांगलेले आपल्यासमोर सर्व कारखानदार आहेत सरकार क्षेत्रवाले आहेत बिझनेसमॅन आहेत कमर्शियल लोक आहेत मी एक असा समाजसेवक आहे की सकाळीपासून संध्याकाळून समाजसेवा काम करतोय मी लोकांना मदत करायचं काम करतो जाऊन धावून जातो मी प्रत्येकाच्या कामात जातो मी त्या पाच तरी बघत नाही कुठलाही आला त्या कर्तव्य आहे मी आपण भारतीय घरातून निघालो मी भारतीय म्हणून जगतोय प्रत्येकाच्या कामात जातोय माझा उद्देश एक आहे की समाजसेवा करायचं असेल तर सर्वांच्या मदतीने धावून देणे एकच काम आहे यासाठी गेल्या वेळी एकूण म्हणून एक पुस्तक मला आता मध्ये मत पडले पण यावेळी मला आपल्याला विनंती करतो की एक समाज सेवक जे खूप समोर आहे पश्चिम कडून जे मला तिकीट दिले आहे की ह्या भागात तुम्ही थांबा तुम्ही मी एक रुग्ण सेवक आहे तुम्ही रुग्ण सेवक आहे आपण महाराष्ट्र शासन जाऊ या सोलापूर दक्षिण सोलापूर विकास करू शेतकऱ्यांचा प्रश्न मांडू शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळून देऊ नाईट वीज प्रॉब्लेम आहे शेतकऱ्यांना दोन तास वीज मिळतो आठ तास कसं वीज देत हे अनेक प्रश्न आपल्या समोर आहे यासाठी मी आपल्याला विनंती करतो की आपण असंच माझ्याशी पाठीचं राहा की दक्षिण सोलापूरचा काय प्रयत्न केलेश्वर राहणार नाही कारण माझा कर्तव्य गरीबांचा चूक जो आहे गरीबच जाऊन घेतो शिरगुर जाणून घेत नाही तो आपल्या बंगल्यात राहतोय तुम्हाला वेळ मिळत नाही माझा फोन तुम्ही चालू असत आहे माझ्याकडे पी एड आहे आमदार झालो असतो पी असणार आहे मी स्वतः तुमचा फोन उतरणार आहे कारण ज्या लोकांनी त्याला मतदान करतात त्या लोकांनी एक विश्वास दाखवला तर मतदान करतात की बाबा आम्हाला काय तर त्याच्या आशा आहे म्हणून यासाठी तो व्यक्ती रात्री आप रात्री फोन केला तर मी फोन उतरून त्याचं काम करायचा म्हणजे कठीबंद लक्षात ठेवा मी वचनतेच्या मंदिरासमोर मी आपल्या गावाचा काया कलेक्ट करणार याचा वाद नाही फक्त आपल्याला वीस तारखेला त्याच चिन्हावर मला मतदान करून निवडून द्या एवढी निवड होतो जयंत महाराज